नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला ह्या क्रिस्टल बीड्सचे फूल कसं बनवायचं ते शिकवणार आहे आणि त्या फुलापासून आपण एक सुंदर अशी रांगोळी बनवणार आहोत. हे अतिशय सोपं असं फूल आहे, पण त्याच्यापासून तयार होणारी रांगोळी मोत्यांची ही आहे अतिशय सुंदर दिसते. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर सुईमध्ये मी हे 6 लाल क्रिस्टल घेतलेले आहे, 3, 4, 5 आणि 6, 6 लाल क्रिस्टल घेतलेले आहे. आणि आता हा जो पहिला क्रिस्टल आहे लाल, इथे गाठ आहे तंगूसची, तर ह्या गाठीच्या साईडनी या लाल मोत्यामधून विरुद्ध दिशेने अशी ही आपण सुई काढून घेतली अशी. आता इथे हा 6 मोत्यांचा आपला एक गोल तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला परत 6 मोत्यांचा दुसरा गोल तयार करायचा आहे. त्यासाठी मी हे आता इथे 4 आणि हे 5 असे 5 पिवळे क्रिस्टल घेतलेले आहेत. आता ही गाठ इकडच्या साईडने आहे या मोत्यामध्ये आणि हा तंगूस इकडे आहे. तर ह्याच लाल मोत्यामधून अशी विरुद्ध दिशेने आपण ही अशी सुई काढून घेणार आहोत. इथे आपला हा अजून एक 1 2 3 4 5 6. तर हे फूल बनवण्यासाठी मी हे लाल क्रिस्टल तंगूसमध्ये 6 ओवून घेतलेले आहेत. हे 1 2 3 4 5 आणि 6 तंगूस ओवून घेतलेले आहेत. आणि ही जी तंगूसची ही गाठ आहे त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे त्याच्यातून असं विरुद्ध दिशेने मी अशी सुई काढून घेतली आणि इथे आपला हा 6 मोत्यांचा एक गोल तयार झालेला आहे. आता इथे परत 1 2 3 आणि 4 5, 5 हे पिवळे क्रिस्टल मी ओवून घेतलेले आहेत सुईमध्ये. आता परत ह्याच मोत्यामधून असं विरुद्ध दिशेने म्हणजे उजवीकडून डावीकडे ही अशी आपण सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे हा आता 6 मोत्यांचा दुसरा गोल तयार झाला. 1 2 3 4 5 आणि 6. आता त्याच्या पुढच्या लाल मोत्यातून उजवीकडून डावीकडे आपण सुई काढून घेतली. इथे आता आपण 4 क्रिस्टल घ्यायचे पिवळे, 2 3 आणि 4.
चार पिवळे क्रिस्टल घेतले. हा पहिला जो गोल आपण वरती तयार केला आहे पिवळ्या क्रिस्टलचा, त्याच्यातल्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने अशी ही आपण सुई काढून घेतली. परत हा जो लाल मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे अशी सुई काढून घेतली. परत हा पुढचा जो लाल मोती आहे एक, त्याच्यातून पण उजवीकडून डावीकडे मी ही सुई अशी काढून घेतली. आता इथे परत चार क्रिस्टल घ्यायचे आहेत, येल्लो 3 आणि 4, 4 येलो क्रिस्टल घेतले. या मोत्यात तंगूस आहे. हा 2 नंबरचा आपण जो पिवळ्या क्रिस्टलचा गोल तयार केला आहे त्याच्यातल्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची. आता हा आपला तिसरा गोल तयार झाला. आता ह्या लाल मोत्यातून इथे तंगूस आहे, तर ह्या लाल मोत्यातून उजवीकडून डावीकडे अशी ही सुई काढून घेतली. परत हा पुढचा लाल मोती आहे त्याच्यातून पण उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. इथे पण परत आपण चारच मोती घ्यायचे, 3 आणि 4, 4 घेतले क्रिस्टल हे येल्लो. आता परत हा तिसरा गोल आहे, त्यातल्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने मी अशी ही सुई काढून घेतली. परत ह्या लाल मोत्यातून उजवीकडून डावीकडे आपण ही सुई अशी काढून घेणार आहोत. त्याचप्रमाणे हा पुढचा हा जो मोती आहे लाल, त्याच्यातून पण उजवीकडून डावीकडे आपण सुई काढून घेतली. आता इथे परत आपण 4 पिवळे क्रिस्टल घ्यायचे, 2, 3 आणि 4.
आता हा आपण चौथा जो गोल तयार केला आहे त्यातल्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने अशी ही आपण सुई काढून घ्यायची. परत ह्या लाल मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. त्याचप्रमाणे ह्या लाल मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. आणि आता हा जो पहिला आपण गोल विणला होता पिवळ्या क्रिस्टलचा, त्यातल्या ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने अशी ही सुई आपण काढून घ्यायची. आता इथे शेवट आला ह्या गोलचा, ह्या ओळीचा म्हणजे, तर इथे पण आपल्याला 6 मोत्यांचाच गोल तयार करायचा आहे. तर आता ह्याच्यामध्ये 1 2 3 हे 3 मोती धरायचे आणि 6चा गोल करायचा आहे, म्हणून आता इथे फक्त 6च पिवळे मोती घ्यायचे, 3च पिवळे मोती घ्यायचे. 1 2 3, 3 हे मी पिवळे मोती घेतले. आणि हा आता जो पहिला गोल, शेवटचा गोल मी विणला होता त्यातल्या ह्या मोत्यामधून सुई वरून खालच्या दिशेने अशी काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून आपण सुई काढून घेतली. अशा रीतीने हे आपलं एक फूल तयार झालं. इथे प्रत्येक ह्या याच्यामध्ये 6-6 मोत्यांचा एक गोल मी तयार केलेला आहे आणि अशा प्रकारे हे पहिलं फूल आपलं तयार झालेले आहे. अशी गाठ मारून घेतलेली आहे. आणि इथे आता आपण हे तंगूस तोडून टाकणार आहे. अशा रीतीने हे एक छानसं एक फूल तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे अजून फुलं आपण विणून घ्यायची आहे आणि मग ते एकात एक गुंफून आपण रांगोळी तयार करणार आहोत क्रिस्टलची. अशा प्रकारे मी ही फुलं विणून घेतलेली आहेत. ही लाल आणि पिवळी, म्हणजे आतून लाल आणि बाहेरून पिवळ्या पाकळ्या अशी ही मी 9 फुलं विणून घेतलेली आहे आणि त्याच्याविरुद्ध कॉम्बिनेशनमधली ही मी 10 फुलं विणून घेतलेली आहेत. आता ही फुलं एकमेकांना जोडून त्याची रांगोळी कशी बनवायची ही मी पुढच्या भागात सांगणार आहे. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.